नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय 16. 16व्या अध्यायामध्ये आपण भुवन कोशाचे वर्णन पाहणार आहोत. परीक्षित म्हणाला, जेथपर्यंत सूर्याचा प्रकाश आहे आणि जेथपर्यंत तारांगणासह चंद्र दिसतो तेथपर्यंतच्या भूमंडलाचा विस्तार आणि आपण सांगितला. मुनिवर्य, त्यातही आपण असेही सांगितले की महाराज प्रियव्रतांच्या रथाच्या चाकांच्या 7 खड्ड्यांपासून 7 समुद्र तयार झाले होते, ज्यांमुळे 7 द्वीपांमध्ये हे भूमंडल विभागले गेले. आता मी या सर्वांचे परिणाम आणि इतर लक्षणांसह संपूर्ण विवरण जाणून घेऊ इच्छितो, कारण जे मन भगवंताच्या या गुणमय स्थूल स्वरूपात तल्लीन होते तेच त्यांच्या वासुदेव संज्ञा असलेल्या स्वयंप्रकाश निर्गुण ब्रह्मरूप सूक्ष्मतम स्वरूपामध्ये सुद्धा तल्लीन होणे शक्य आहे. म्हणून गुरुवर्य, याविषयी सविस्तर वर्णन करण्याची कृपा करावी. श्री शुकाचार्य म्हणाले, महाराज, भगवंतांच्या मायेच्या गुणांचा इतका विस्तार आहे की एखाद्या पुरुषाला देवतांच्या इतके आयुष्य मिळाले तरी तो मन किंवा वाणीने यांचा अंत लावू शकणार नाही. म्हणून आम्ही नाम, रूप, परिणाम आणि लक्षणांच्या द्वारा मुख्य मुख्य गोष्टी घेऊनच या भूमंडलाच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करू. भूमंडल कमलाच्या कोशाच्या ठिकाणी ही जी 7 द्वीपे आहेत त्यांपैकी सगळ्यात आतील जो कोश तेच जम्बूद्वीप आणि तेथेच आपण राहतो. याचा विस्तार 1 लक्ष योजने आहे आणि हे कमळपात्राप्रमाणे गोलाकार आहे. यात 9-9 हजार योजने विस्तार असणारी 9 वर्ष आहेत आणि ती या सीमांचे विभाग करणाऱ्या 8 पर्वतांमध्ये वाटली गेली आहेत. यांच्या मधोमध इलावृत्त नावाचे 10वे वर्ष आहे, ज्याच्या मध्यभागी कुल पर्वतांचा राजा मेरू पर्वत आहे. भूमंडलरूप कमळाचा तो जणू मधला गड्डा आहे. हा सर्व बाजूंनी संपूर्ण सुवर्णमय आहे आणि याची उंची 1 लक्ष योजने आहे. शिखरांवर याचा विस्तार 32,000 आणि तळाला 16,000 योजने आहे. तसेच हा 16,000 योजनेत त्या भूमीच्या आत घुसला आहे. इलावृत्त वर्षाच्या उत्तरेला अनुक्रमे नील, श्वेत आणि शृंगवान नावाचे 3 पर्वत आहेत. ते रम्यक, हिरण्यमय आणि कुरु नावाच्या वर्षांच्या सीमा दाखवितात. ते पूर्वेकडून पश्चिमेकडे खाऱ्या पाण्याच्या समुद्रापर्यंत पसरलेले आहेत. त्यांपैकी प्रत्येकाची रुंदी 2000 योजने आहे. तसेच लांबी पुढच्यापेक्षा अलीकडच्या या क्रमाने एक दशांशापेक्षा थोडा अधिक कमी आहे.
ज्याचप्रमाणे इलावृत्ताच्या दक्षिणेकडे एकापाठोपाठ एक निषध, हेमकूट आणि हिमालय नावाचे तीन पर्वत आहेत. नील इत्यादी पर्वतांप्रमाणे हे सुद्धा पूर्व पश्चिम पसरलेले आहेत आणि यांची उंची 10-10 हजार योजने आहे. यांनीच अनुक्रमे हरिवर्ष, किंपुरुष आणि भारतवर्षाच्या सीमांचे विभाग केले आहेत. इलावृत्ताच्या पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे उत्तरेला नील पर्वत आणि दक्षिणेला निषध पर्वतापर्यंत पसरलेले गंधमादन आणि माल्यवान नावाचे दोन पर्वत आहेत. यांची रुंदी 2-2 हजार योजने आहे आणि हे भद्राश्व तसेच केतुमाल नावाच्या दोन वर्षांची सीमा निश्चित करतात. यांच्याखेरीज मंदर, मेरुमंदर, सुपार्श्व आणि कुमुद हे चार पर्वत 10-10 हजार योजने उंची असलेले आणि तितकेच रुंद मेरू पर्वताच्या आधाराच्या खांबासारखे तयार झालेले आहेत. या चार पर्वतांच्या त्यांच्यावरील निशाणाप्रमाणे अनुक्रमे आंबा, जांभूळ, कदंब आणि वड अशी चार झाडे आहेत. त्यांपैकी प्रत्येक 1100 योजने उंच असून त्यांच्या शाखांचा विस्तारही प्रत्येकी 100 योजने आहे. भरतश्रेष्ठा, या पर्वतावर अनुक्रमे दूध, मध, उसाचा रस आणि गोड पाण्याने भरलेले चार डोह आहेत. हे सेवन करणाऱ्या यक्ष किन्नरादी उपदेवांना स्वभावतःच योगसिद्धी प्राप्त आहेत. यांच्यावर अनुक्रमे नंदन, चैत्ररथ, वैब्राजन आणि सर्वतोभद्र नावाची चार दिव्य उपवनेसुद्धा आहेत. यांमध्ये मुख्य मुख्य देवगण अनेक अप्सरांचे नायक बनून यांच्यासह विहार करतात. त्यावेळी गंधर्वादी उपदेवगण यांच्या महिम्याचे वर्णन करतात. मंदराचलावर देवांचा जो 1100 योजने उंचीचा आम्रवृक्ष आहे, त्यापासून पर्वत शिखरांप्रमाणे मोठमोठी आणि अमृतासारखी स्वादिष्ट फळे पडतात. ती जेव्हा फुटतात तेव्हा त्यातून अतिशय सुगंधित आणि मधुर लाल लाल रस वाहू लागतो. तोच अरुणोदा नावाच्या नदीतून वाहत जातो. ही नदी मंदराचलाच्या शिखरावरून उगम पावून आपल्या पाण्याने इलावृत्तवर्षाचा पूर्वेकडील भाग भिजविते. श्री पार्वतीच्या दासी असणाऱ्या यक्षपत्न्या या पाण्यात स्नान करतात. त्यामुळे त्यांच्या अंगातून असा सुगंध येतो की त्याला स्पर्श करून वाहणारा वायू त्याच्या चारी बाजूंना 10-10 योजनेपर्यंतचा सर्व प्रदेश सुगंधित करतो. याचप्रमाणे जांभूळ वृक्षापासून हत्तीच्या आकाराची बहुतेक बिनबियांची मोठमोठी फळे गळून पडतात.
खूप उंचापासून पडल्याने ती फुटून जातात. त्यांच्या रसापासून जंबू नावाची नदी उत्पन्न होऊन मेरुमंद पर्वताच्या 10,000 योजने उंच शिखरावरून खाली येऊन इलावृत्ताचा दक्षिण भूभाग भिजविते. त्या नदीच्या दोन्ही किनाऱ्यावरील माती त्या रसाने भिजून नंतर जेव्हा वारा आणि सूर्याच्या संयोगाने ती वाळून जाते, तेव्हा तिचेच देवलोकाला विभूषित करणारे जांबूनद नावाचे सोने बनते. देव, गंधर्व इत्यादी आपल्या तरुण स्त्रियांसह मुकुट, कंकण, करदोडा इत्यादी दागिन्यांच्या रूपाने हे धारण करतात. सुपार्श्व पर्वतावर जो विशाल कदंब वृक्ष आहे, त्याच्या 5 डोलींमधून मधाच्या 5 धारा वाहतात. त्यांची रुंदी 5 वावांएवढी आहे. त्या या सुपार्श्वाच्या शिखरावरून वाहत येऊन इलावृत्ताच्या पश्चिम भागाला आपल्या सुगंधाने सुवासित करतात. जे लोक हे मधुपान करतात, त्यांच्या मुखातून निघालेला वायू आपल्या चारी दिशांना 100-100 योजनेपर्यंत याचा सुगंध पसरवितो. तसेच कुमुद पर्वतावर जो शतवल्श नावाचा वटवृक्ष आहे, त्याच्या पारंब्यांपासून खालच्या बाजूला वाहणारे अनेक नद निघतात. ते सर्वच्या सर्व इच्छेनुसार भोग देणारे आहेत. त्यापासून दूध, दही, मध, तूप, गूळ, अन्न, वस्त्र, शय्या, आसन, अलंकार इत्यादी सर्व पदार्थ मिळू शकतात. हे सर्व कुमुदाच्या शिखरावरून वाहत येऊन इलावृत्ताचा उत्तरेकडील भाग भिजवितात. त्यांनी दिलेल्या पदार्थांचा भोग घेतल्याने तेथील प्रजेच्या त्वचेला सुरकुत्या पडणे, केस पिकणे, थकवा येणे, शरीरातून घाम येणे, तसेच दुर्गंध येणे, वृद्धापकाळ, रोग, मृत्यू, सर्दी, उष्णतेचा त्रास, शरीर कांतिहीन होणे, अवयव मोडणे इत्यादी कष्ट कधीही होत नाहीत आणि त्यांना जीवनभर पुरेपूर सुख प्राप्त होते. कमलपुष्पाच्या गड्ड्याच्या चारी बाजूंना जसे केशर असतात, त्याचप्रमाणे मेरूच्या मुळाशी त्याच्या चारी बाजूंना कुरुंद, कुरर, कुसुंब, वैकंक, त्रिकूट, शिशिर, पतंग, रुचक, निषद, निशिवास, कपिल, शंख, वैदूर्य, जारुधी, हंस, वृषभ, नाग, कालंजर, नारद इत्यादी 20 पर्वत आहेत. याशिवाय मेरू पर्वताच्या पूर्वेकडे जठर आणि देवकूट नावाचे 2 पर्वत आहेत, जे 18-18 हजार योजने लांब आणि 2-2 हजार योजने रुंद आणि उंच आहेत. याचप्रमाणे पश्चिमेकडे पवन आणि पारियात्र, दक्षिणेकडे असलेले कैलास, करवीर आणि करवीर पूर्वेकडे पसरलेले आहेत. तसेच उत्तरेकडे त्रिशृंग आणि मकर नावाचे पर्वत आहेत. या आठ पर्वतांनी चारी बाजूंनी वेढलेला सुवर्णगिरी मेरू अग्निप्रमाणे झगझगत असतो. असे सांगतात की मेरू पर्वताच्या मधोमध चौरस आकाराची आणि 1 कोटी योजने विस्तार असलेली भगवान ब्रह्माची सुवर्णमय नगरी आहे. तिच्या खालच्या बाजूला पूर्वादी आठ दिशा आणि उपदिशांमध्ये त्यांचे अधिपती इंद्र इत्यादी आठ लोकपालांची आठ नगरे आहेत. ते आपल्या स्वामींप्रमाणे त्या त्या दिशांना आहेत. तसेच विस्ताराने ब्रह्मदेवाच्या नगरीच्या एक चतुर्थांश आहेत. अध्याय 16वा समाप्त.